नमस्कार, आज आपण हा जो टक्स आहे, पाठीच्या भागाचा हा जो टक्स आहे, हा टक्सचं प्रॉपर शिवण कसं करायचं हे अगदी सोपं करून तुम्हाला पेपरवर सांगणार आहे. काय होतं, बऱ्याच वेळेस आपण ह्या टक्सचं शिवण व्यवस्थित करत नाही, त्यामुळे इथे ह्या ठिकाणी टक्स ज्या ठिकाणी वरती संपतो त्या ठिकाणी गळ्याच्या भागात इथे फुगवटा तयार होतो. मग फुगवटा तयार झाल्यामुळे काय होतं, हा गळा जो आहे तो अंगामध्ये प्रॉपर बसत नाही. आपला हा जो पाठीचा गळा आहे हा प्रॉपर ह्या टक्सच्या शिवणमुळे बसत नाही. आता हा बघा, हा टक्स तुम्ही बघत असाल तर हा भाग अगदी प्लेन तयार झालेला आहे. टक्स शिवून झाल्यानंतर हा जो पॉइंट आहे इथे आपला हा भाग एकदम प्लेन तयार झाला पाहिजे. आता हा प्लेन येण्यासाठी ह्या टक्सचं शिवण कसं करायचं हे समजावून सांगते. बऱ्याच वेळेस ताई ज्यावेळेस टक्स शिवतात तिथे चून पडलेली असते, त्या चुन्या पडू नये, अंगामध्ये ह्या ठिकाणी ब्लाऊज तुमचा प्लेन बसावा याकरता हा टक्स कसा शिवायचा ते बघूया. त्यासाठी इथे हा पेपर घेतलेला आहे. पेपरवर टक्सचं शिवण कसं करायचं ते तुम्हाला मी सांगते. आपण कसं करतो आणि काय चूक होते टक्सची शिवण्यामध्ये ते समजावून सांगते. हे बघा, बऱ्याच वेळेस ताई टक्स शिवताना काय करतात, अर्धा इंचाचा शिवतात, पण शिवताना डायरेक्ट असं डोंगरासारखं शिवण अशा पद्धतीने डायरेक्ट तिरपं करत जातात. ही झाली टक्स शिवण्याची पद्धत, पण ही पद्धत चुकीची आहे. कारण असा टक्स शिवल्यामुळे काय होतं, ह्या ठिकाणी टक्सला फुगवटा तयार होतो, इथल्या बाजूला चुन्या पडतात ब्लाऊजला, मग चुन्या पडल्यामुळे आपल्या गळ्याच्या इथे जो ब्लाऊज आहे इथे फुगतो. त्यामुळे हे टक्सचं शिवण अशा पद्धतीने करायचं नाहीये. टक्सचं शिवण कसं करायचं ते सांगते. डायरेक्ट तिरकस टक्सचं शिवण कधीही करायचं नाही. टक्सचं शिवण करताना वरून एक इंचापर्यंत एकदम प्लेन शिवण करायचं आहे आणि खालून ज्यावेळेस आपण शिवण करत येतो तर तिरकं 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 ह्या अशा पद्धतीने करत करत आपल्याला ह्या पॉइंटला मॅच करत आणि वरती अगदी कडेला शिवण करायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे टक्सचं जर शिवण केलं तर तुमचं ह्या ठिकाणी ब्लाऊज फुगत नाही, अगदी प्लेन तयार होतो. ही टक्सची अगदी शिवणाची सोपी पद्धत आहे. त्यामुळे पाठीचा टक्स शिवताना डायरेक्ट असा तिरपा घ्यायचा नाही. हा तिरपा घेतल्यामुळे आपला ब्लाऊज बिघडतो आणि हा असा गोलाकार करत नाही टक्सला. तुम्ही एक इंच शिवण घ्या, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच. कपड्याला आपण फोल्ड करतो, हे अशा पद्धतीने कपड्याला आपला फोल्ड असतो आणि आपण हे टक्सचं शिवण करायला सुरुवात करतो. मग ह्या ठिकाणापासून ज्यावेळेस टक्सचं शिवण करत करत आपण इथे येतो तर शेवटच्या एक इंचाला कपड्यावर एकदम कडेला तुम्ही शिवण करा, म्हणजे तुमचा जो इथे गोल भागामध्ये चुन्या पडतात, फुगोटा तयार होतो, तो न हो-, तो न होता त्या ठिकाणी ब्लाऊज आपला अगदी प्लेन बसतो. आणि प्लेन बसल्यामुळे जो गळ्याचा आकार आहे, ब्लाऊजचं जे मागच्या बाजूने जे फिनिशिंग दिसतं ते अगदी प्रॉपर आणि परफेक्ट दिसतं. त्यामुळे टक्स शिवताना ही छोटीशी अशी चूक करू नका.
अशा पद्धतीने टक्स शिवा म्हणजे तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट आणि प्रॉपर तयार होईल. असेच तुमचे छोट्या मोठ्या अजून काही अडचणी असेल तर तुम्ही भरपूर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ बनवूया. काय होतं, आपल्याला हे छोट्या गोष्टीच लक्षात येत नाही म्हणून आपला ब्लाऊज बिघडतो आणि चूक पण लक्षात येत नाही. तो ब्लाऊजला इथे फुगतं का आहे, चुन्या का पडतात, ह्या छोटे छोटे जे बारकावे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये अजून व्यवस्थित समजावून सांगेल. आता हा टक टक्सचे बारकावे झाले, कधी कधी पुढचे ब्लाऊजचे आपण जे फोर टक्स ब्लाऊजचे टक्स शिवतो त्यामध्ये पण अशा चुका होतात, त्या पण होऊ नये, ते कसे शिवण करायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. आणि याही व्यतिरिक्त अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करा, त्यानुसार आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.